मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनानं 2019 मध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवलेली होती आणि त्याअंतर्गत लाखो शेतकऱ्यांना त्याचा फायदा सुद्धा झालेला आहे. पण जे शेतकरी पीक कर्जाची नियमित परतफेड करत होते त्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत कुठलाही लाभ मिळाला नव्हता. त्याकरिता शासनानं 29 जुलै 2022 रोजी या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ देण्याकरता जास्तीत जास्त 50,000 रुपयापर्यंतचा निधी वितरित करून त्या शेतकऱ्यांना लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या अंतर्गत बघा, ज्या शेतकऱ्यांनी सन 2017-18, 18-19 आणि 19-20 या तीन आर्थिक वर्षांपैकी कोणत्याही दोन आर्थिक वर्षात आपल्या पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड केलेली अशाच शेतकऱ्यांना या प्रोत्साहनपर योजनेचा लाभ देण्यात येत आहे. तर मित्रांनो, यासाठी राज्य शासनानं विविध बँकांकडून जवळपास 29,02,000 कर्ज खात्यांची माहिती महा ITच्या पोर्टलवरती सादर केलेली होती. त्यापैकी 4,90,000 खाती ही आयकरदाते होते, पगारदार होते, त्यामुळे ते अपात्र ठरले. आणि साधारणतः जवळपास 8,49,000 कर्ज खाते जे आहेत यांनी 3 वर्षापैकी केवळ एकाच आर्थिक वर्षात आपल्या कर्जाची परतफेड केली, त्यामुळे ते सुद्धा अपात्र ठरले. आणि उर्वरित या ठिकाणी पात्र ठरलेले 33,356 कर्ज खात्यांचे प्रमाणीकरण करण्याचे आवाहन या ठिकाणी राज्य सरकारच्या सहकार विभागामार्फत शेतकऱ्यांना करण्यात येत आहे. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेत आधार प्रमाणीकरण झालेल्या जवळपास 14,38,000 खातेदारांना 5,216 कोटी 75 लाख रुपयांचा निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं अद्यापही आधार प्रमाणीकरण झालेलं नाही असे 33,356 शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांना अजून या प्रोत्साहनपर रकमेचा लाभ मिळाला नाही. तर मित्रांनो, अशा शेतकऱ्यांना आता आपल्या जवळच्या सरकार सेवा केंद्रात जाऊन आपल्या आधारचं प्रमाणीकरण करून घ्यायचं आहे, ज्याला आपण KYC म्हणतो. तर ही जी माहिती आहे हे तुम्हाला आपल्या बँकेत सुद्धा मिळू शकते. प्रत्येक बँकेत, ज्या बँकेतून आपण आपलं पीक कर्ज घेतो त्या बँकेत लिस्ट आलेल्या असतील तर तुम्हाला बघायचं आहे की आपण त्या योजनेत पात्र आहोत किंवा नाही. आणि जर आपण पात्र असाल तर लवकरात आपण आपलं आधार प्रमाणीकरण करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, मी पुन्हा एकदा रिपीट करतो, ज्या शेतकऱ्यांनी 2017-18, 18-19 आणि 19-20 या तीन आर्थिक वर्षापैकी कुठल्याही दोन आर्थिक वर्षात आपल्या पीक कर्जाची नियमित परतफेड केलेली आहे तर अशाच शेतकऱ्यांना हा प्रोत्साहनपर लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.